आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण संचालनालयाचे थकीत वेतन अर्जासाठी नवे परिपत्रक जाहीर, पाच जुलैपर्यंत मुदत, सतरा जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनालयाने माध्यमिक, उच्च माध्यमिक थकीत वेतन देयकाबाबत एक महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. या परिपत्रकानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील थकीत वेतन देयक शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासंदर्भात सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. विशेषतः न्यायालयीन आदेशाचे प्रलंबित असलेल्या प्रकरणात यात प्राधान्य देण्यात आले आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत शालार्थ प्रणालीवरील थकीत देयकाचा टॅब दोन जुलै दोन हजार पंचवीस ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी सुरू करण्यात आला आहे. ह्यामध्ये केवळ एक ते सहा वर्ष आणि सहा वर्षापेक्षा जास्त कालावधीच्या प्रशासकीय मान्यता मिळालेल्या न्यायालयीन प्रकरणाचा समावेश आहे. मुख्याध्यापक आणि D D O A one शाळा स्तरावर ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी ही मुदत आहे. न्यायालयीन प्रकरणासाठी विशेष सूचना. न्यायालयीन आदेश लोकायुक्त किंवा लोक उपलोकायुक्त यांच्या आदेशानुसार अदा करावयाचे थकीत देयके महाआयटी शालार्थ प्रणालीमार्फत सादर करावीत असे निर्देश देण्यात आले आहेत. शाळा स्तरावरून अर्ज अपलोड केल्यानंतर त्याची एक प्रत न्यायालयीन आदेशासह शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या तपासणी समितीच्या संयुक्त स्वाक्षरीच्या अहवालासह तसेच न्यायालयीन प्रकरणाच्या प्रपत्रासह न्याय संचालनालयास तातडीने ऑनलाईन व ऑफलाईन हार्ड कॉपी पाच जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करणे बंधनकारक आहे. अर्जासोबत जोडवायची का आवश्यक कागदपत्रे. थकीत देयके नामंजूर होऊ नयेत यासाठी खालील सुस्पष्ट आणि वाचनीय कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकाचे कव्हरिंग लेटर, त्यामध्ये विलंबाचा सविस्तर खुलासा असावा. प्रशासकीय मान्यता आदेश मुख्याध्यापकांनी सादर करावयाचा घटनाक्रम, न्यायालयाच्या आदेशाचा निकालाचा स्पष्ट मजकूर नमूद करून शिक्षण अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीसह न्यायालयीन आदेश निकाल, देयकाची कालावधी फरक तक्ता, देयकासोबत मुख्याध्यापकाचे हमीपत्र, माहिती पुस्तिका, महत्त्वाचे मुद्दे. सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून थकीत देयके ऑनलाईन शालार्थ प प्रणालीमध्ये सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. विभागीय शिक्षण उपसंचालकांना न्यायालयीन प्रकरणाची थकीत देयके संचालनालयास फॉरवर्ड करण्यासाठी ऑनलाईन टॅब पाच जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यापूर्वीच्या या संदर्भात पत्रामधील सूचनाचे पालन करावे असे या परिपत्रकात नमूद केले आहे. शिक्षण संचालक माध्यमिक, उच्च माध्यमिक यांनी हे परिपत्रक जारी केले आहे. सर्व संबंधितांना ह्या सूचनाचे गांभीर्याने पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.